तत्कालीन मुख्यमंत्री आले आणि सुशील बाईट तुम्ही नेहमी ऐकलेली आहे की या ठिकाणी तपासामध्ये भगवान आतंकवाद या ठिकाणी पुढे येतोय हे ये स्टेटमेंट त्यांचा आहे त्यानंतर स्टेटमेंट मधून की काँग्रेसनं सांगितलं म्हणून मी बोललो या पद्धतीचं वक्तव्य तुम्ही पाहिलेलं रा। राजकारणामध्ये किती नीच थरारा काँग्रेस या ठिकाणी चालले याच हे ज्वलंत उदाहरण मित्रांनो या ठिकाणी परमवीर सिंग यांचे जवळचे म्हणजे मी नांगडे पाटलाकडे होतो त्याप्रमाणे परमवीर साहेबांचा विश्वास या ठिकाणी मेहबूब मुजावर पोलीस इन्स्पेक्टर आता सोलापूरला ते आहेत रिटायर झालेले आहेत आणि त्यांना एटीएस ला डेप्युटेशन वरती घेतलं गेलं का घेतलं गेला या गुन्ह्याला किंवा आरोपीला या ठिकाणी कलाटणी या गुन्ह्याला द्यायची होती आणि ती कलाटणी याचा अर्थ मेहबूब मुजावर साहेबांचा या ठिकाणी आपण ऐकलेलं आहे की त्यांनी काय सांगितलं आहे टीम वरती परमवीर सिंग आणि त्यांचे वरिष्ठ कोण असतील त्याच्यावर आरोप केलेले आहे कि भगवा आतंकवाद नव्हताच हा त्याला खात्री झालेली होती नसीबा आपल्या सर्वांच्या देशाच्या राष्ट्राच्या या ठिकाणी हा आरोप करणारा किंवा तत्कालीन त्या टीम मध्ये असणारा पोलीस इन्स्पेक्टर मेहबूब मुजावर हे मुस्लिम समाजाचे आहे <tip noise> दहा कर्मचारी पाहिजे त्यांना मदत केला देऊन परमवीर सिंग न या ठिकाणी त्यांना फरारी आरोपली फरारी म्हणजे कोण या ठिकाणी मेहबूब मुजावरी सांगितलंय की रामजी कल कलसांगरा संदीप डांगे आणि दिलीप पाटील या तीन फरारी आरोपी आहेत असं सांगितलं गेलं आणि त्यांचा शोध घेण्याचं लेखी त्यांना आदेश त्यांना सिक्रेट फंडात पैसे सुद्धा दिले रेल्वे बाकीचे सगळे वॉरंट मिळत असतात ते दिले गेले आणि ह्यांना या ठिकाणी त्यांचा शोध घेण्यासाठी पाठवलं गेला प्रत्येक ठिकाणी त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांनी सांगितलं कलसागराच्या घरी गेल्यानंतर ते पोलीस घेऊन गेलेले पाटणाच्या घरी गेलं तर ते घेऊन आमच्या परंतु या ठिकाणी चौकशी करताना मेहबूब यांच्या स्टेटमेंट प्रमाणे त्यांनी असं सांगितलं की हे खरे आरोपी मालेगाव बॉम्ब आहेत हे जे तीन आहेत ते आणि ते यांचा कमीजाज करून डायरेक्ट त्यांनी बोललं की यांचा खून करून त्या एटीएसच्या टीमना परमवीर सिंगना या ठिकाणी पुरावे नष्ट केले बॉडी कुठे त्याची विल्हेवाट लावली पुरावे नष्ट करून राजकीय दबाव मग तो स्टेट गव्हर्नमेंटचा तत्कालीन असतील सेंट्रल मध्ये कोण असतील गृहमंत्री शिंदे आणि काँग्रेसचं सरकार या दबावापोटी केवळ आर एस एस आणि भाजपला या ठिकाणी टार्गेट करण्यासाठी आणि मुस्लिम मताच्या राजकारणासाठी मुस्लिमांच्या मतासाठी आम्ही भावा भावाप्रमाणे हिंदू मुस्लिम या देशामध्ये राज्यामध्ये राहत असताना त्या ठिकाणी काळी लावायचं विष फेरायचं का काँग्रेसने या ठिकाणी परमवीर आणि खरे आरोपी आजही सात वर्षानंतर कायदा सांगतो एखादी का मिसिंग कंप्लेंट दिल्यानंतर जर माणूस मिलेला गेला तुम्हाला राजकीय काही पुढचं प्रॉपर्टी किंवा कशाचं काय विल्हेवाट लावायची असेल तर तो मेलेला आहे असं डिक्लेअर केलं जातं मग सतरा वर्षामध्ये त्यांचे घरचे कोर्टामध्ये पण ही तीन माणसं कुठं आहेत जर मुजावर साहेब सांगतात की यांचा टीमना परमवीर सिंग आणि त्यांच्या लोकांनी केला गेलेला आहे तर यामध्ये पुष्टी याला मिळते आणि त्या पुष्टीमुळं या ठिकाणी तात्काळ मेहबूब मुजावर यांची फिर्याद महाराष्ट्र शासनानं तात्काळ दखल घेऊन त्याची फिर्याद दाखल केली गेली पाहिजे त्याचप्रमाणे ते खरं कुठं सांगतात का नाही हे मुस्लिम बांधव आहेत अतिशय चांगली काय परमेश्वर असेल अल्ला असेल त्यांनी नियती या ठिकाणी ते मुस्लिम अधिकारी त्या एटीएमच्या टीम मधले आहेत त्यांना प्रतिनियुक्त घेतलेला आहे आणि त्याच्या म्हणण्याला या ठिकाणी किंमत नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आहे त्यांचं म्हणणं जर असेल की एटीएसच्या टीम ना परमवीर सिंग आणि तत्कालीन सगळे गृहमंत्री ना अमुक तमुक यांच्या दबावापुढे या ठिकाणी काँग्रेस हा भगवा आतंकवाद सगळ्याच्या पुढे आणि तो कोर्टानं त्याची चिरफाड करून ठिकाणी भगवा नाही आहे म्हणून या ठिकाणी आरोपी निर्दोष मुक्त केले गेलेले आहेत त्यांच्या यातनाच काय सतरा वर्ष त्यांना यातना घ्यायला लागल्या साधवी प्रज्ञासिंग न सांगितलं कसं टॉर्चर केलं जायचं किती त्रास दिला जायचा मारहाण कशी करायची किती विभत्स असे चित्रपी सुद्धा दाखवल्या गेल्या असं त्या महिला भगिनीचं जर म्हणणं असेल तर या देशामध्ये या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम आणि एकत्र एक राहू नये असं ह्या काँग्रेसला वाटत आहे आणि मताचं राजकारण करण्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस या ठिकाणी बदनाम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय असं एक माजी पोलिस अधिकारी जबाबदार नागरिक चौतीस वर्ष पोलिसांना सेवा केलेला मी या ठिकाणी म्हणतोय मी सुद्धा तक्रार या ठिकाणी दाखल करणार आहे त्याचप्रमाणे मेहबूब मुजावन यांची सीआरपीसी एकशे चोपन्न प्रमाण तात्काळ फिर्याद घ्यावी गुन्हा दाखल करावा आणि ह्या टीमला कोर्टाने आहेत चौकशी करा या ठिकाणी पहिल्यांदा गुन्हा दाखल कर करा हे जर माणसं जीवन दाखवा हे जे हे तीन त्यांनी मर्डर केलेला आहे ही तीन माणसं आहेत घरचे लोक कोर्टामध्ये की आमचे माणसं पोलिसांनी नेले असताना ते मिळालेले नाहीत मग ह्या माणसाच एक हजार टक्के कमी जास्त केलं गेलेलं के आहे आणि म्हणजे ज्यांनी गुन्हा केला त्याला काय म्हणतात चोर सोडून संदेशाला फाशी द्यायचं काम या ठिकाणी या टीम न केलेलं आहे आणि यामध्ये खडकरी साहेब असतील बाकीचे लोक असतील याबद्दल मी कारण सव्वीस अकरा पुढे घालला जर या ठिकाणी खरे आरोपी जर अटक केले तर गुन्हे थांबतात हा अनुभव आमचा पीआयएल सी म्हणून घरपडी गुन्हेगार कुठेतरी बोगस डिटेक्शन दाखवलं गेलं बोगस आरोपी अटक केले तर तो खरा गुन्हेगार हा गुन्हे करत राहतो त्या पद्धतीनं सव्वीस अकरा मालेगाव स्फोटामध्ये जर खरे आरोपी अटक केले असते तर सव्वीस अकरा सुद्धा पुढे घाललं नसतं त्यामध्ये सुद्धा राजकारण कसं केलेलं आहे हे तुम्हाला माहिती आहे आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी मेहबूब मुजावर याने सगळ्या गोष्टीचा पर्दाफाश त्या ठिकाणी केला गेला आहे ज्या वेळेला ते आरोपी शोधायला जात होते आता मी बाकीचं बोलत आहे मोहन भागवत साहेबांना सुद्धा उचलला नाही ना त्यांना सांगितलं होतं असं त्यांचं स्टेटमेंट आहे एका आरोपीच्या स्टेटमेंट मध्ये बचावासाठी त्यांनी दाखल केलं तर कोर्टाने ते नाकारलं त्याच्याकडे लिखी त्यांच्याकडे पुरावे आहेत लेखी आदेश त्यांच्याकडे आहेत या ठिकाणी वारंट पडलेलं आहे लेखी ले आदेश याला घेऊन त्या या त्याला घेऊन या हे लेखी आदेश दिलेले आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी मुजावर साहेब अत्यंत त्याच्या जीविताला कमी जात होऊ नये मग मुजावरला सुद्धा संरक्षण दिलं गेलं पाहिजे कारण त्याच सुद्धा काही कमी जात होऊ शकतं कारण इतका अवघड एक मुस्लिम बांधव आज खरंच त्याला कौतुक किती आमचं कुणाचं काय मतभेदा त्यांच्याबद्दल पण आज तो एवढ्या धाडसान पुढे आलेला आहे समाजाच्या समाजाच्या विरोधात म्हणणार नाही पण जातीवादी विष पेरणाऱ्या लोकांच्या विरोधामध्ये आज मुजावर या ठिकाणी सगळ्या समक्ष आलेला असताना या ठिकाणी एक तर काय म्हणतात हे दाखव नाही तर श्राद्ध काय बाप दाखव नाही तर श्राद्ध कर श्राद्ध कर अशी म्हणण्याची आता वेळ आले हे जे तीन या ठिकाणी मुजावर साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे रामजी करा सांगरा संदीप डांगे आणि दिलीप पाटील हे कुठे आहेत तुम्ही द्या कुठं असतील जिवंत जिवंत नाहीत आज त्यांचे नातेवाईक अर्थ ते आता नाही का या जगामध्ये आणि त्यामुळं या ठिकाणी मर्डरचा गुन्हा क्रिमिनल कॉन्फरन्सी या ठिकाणी बनावट करणे अभिप्राय तयार करणे आरोग्य याचे दाखले मेडिकल सर्टिफिकेट सुद्धा बोगस केले तर असं कोर्टाचं निरीक्षण आहे आणखी काय पाहिजे आहे यामध्ये यामुळं या ठिकाणी तात्काळ गुणात देशाच्या हितासाठी हिंदुत्वाच्याच नाही हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी हिंदू आणि मुस्लिमांचं ऐक्य अबाधित राहावं हो वाटत असेल आणि ह्या नीच राजकारण्यांचा पर्दाफाश करायचा असेल तर मुजावर साहेबांची फिर्याद ताबडतोब दाखल करा हा तपास सीबीआयकडे कडे द्या यांना इन्व्हेस्टिगेशनचे पूर्ण सगळे अधिकार द्या आणि दुधाचं दूध पाणी करा असं आमचं एक शिवसैनिक आणि एक माजी पोलीस अधिकारी क्राईम ब्रांच मुंबई पुणे या ठिकाणी आमची या ठिकाणी विनंती आहे एवढाच या ठिकाणी बोलतो आणि या ठिकाणचे जे आरोपी अटक केले होते ही। भगवा आतंकवाद आर एस एस आणि भारतीय जनता पक्षाला बदनाम करण्यासाठी या ठिकाणी रचलेलं हे षडयंत्र आहे हे काँग्रेसचं पाप आहे हे तत्कालीन परमवीरचं पाप आहे त्या अर्थ आर आर पाटलाचं पाप आहे सुशील कुमार शिंदेचं पाप आहे आणि ह्या पापातूनच त्यांची मुलगी खासदार असणारी संसदेमध्ये म्हणते आहे की काय ते सिंदूर ऑपरेशन सिंदूर कसला हा तर तमाशा आज नऊ तारखेला आपण या ठिकाणी मोर्चा काढणार आहोत सगळ्या रिटायर मिलिटरी जवानाचा रिटायर पोलिसांचा आणि देशावर प्रेम करणाऱ्या नागरिकांचा मोर्चा या ठिकाणी आहे की तिच्या विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा या ठिकाणी दाखल करा यासाठी बार्शी मध्ये मोर्चा आपण आयोजित केलेला आहे तात्काळ महाराष्ट्र शासनाने घ्यावी यामध्ये राजकारण कुणी आणू नये आणि या ठिकाणचं पर्दाफाश यांच्या बुरका हा उतरवला गेला पाहिजे त्यांना पाकिस्तानचं प्रेम आहे आमचे हिंदू आणि मुस्लिम बांधव गुन्हा गोविंदाने नांदत असताना त्यामध्ये विष काढवायचं मशीदपूजे ब्लाउंड ब्लास झाला मंदिरामध्ये चोरी झाली आता यवत असेल बाकीच असेल या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी काँग्रेसनं नेहमी केलेलं आहे वोट बँकची ह्याने आयुष्यभर केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनात हे निष्पन्न होणं गरजेचं आहे या यामध्ये खरं काय घडलंय यासाठी यामध्ये आक्षेप घ्यावी एवढीच आमची विनंती आहे सगळे मेल वगैरे राज्यपाला सह त्याला पाठवलं आम्ही पाठवतोय आणि त्या दृष्टिकोनातनं आमचा ही लेखी तक्रार याबाबतची या, या पोलिस स्टेशनला सांगितलं की साध्वी टॉर्चर केलं गेलं त्यांना त्रास झाला मग तुम्ही पोलीस डिपार्टमेंट मध्ये होते मग पोलिसांनी टॉर्चर करणं कुणाच्या दबावा खातिर केलं किंवा पोलिसांनी असं टॉर्चर करणं तुमच्या ह्याच्यामध्ये बसत कारण तुम्ही पण ड्युटी केलेली टॉर्चर करणं हनुमान करणं एक्स्ट्रॉक्शन करणं कुठल्याही कायद्यामध्ये बसत नाही हे मंडगट कलम पाच पोलिसांचं चालू असतं आणि त्याच्या बापाला कुठला फोन परमिर सिंग आणि बाकी जे असतील त्यांना दबाव राजकारणाचा असेल म्हणून प्रज्ञा सिंग या साधवीला या संन्यासी मॅडमला एवढा त्रास दिला की काहीही करून तुम्ही आर एस एस किंवा बीजेपीचं नाव घ्या त्यांनी सांगितलं होतं आम्हाला या पद्धतीचा स्टेटमेंट आता मग वाचलं मी त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना नाव एखाद्या आरोपीला नाही का घेत त्याचं नाव घेत ह्या पद्धतीनं त्या ठिकाणी टॉर्चर कशा करता केलं गेलं माहिती होत हे काय खरं नाहीच आहे पण ह्याला पुढं जायचं होतं पुढे काहीतरी त्यामध्ये आम्ही काय म्हणतात क्लिव मिळालाय मोहन भागवतांचा क्लिव म्हणजे एखादं मी म्हणलं ना अनाजी पंत एक होता म्हणून सगळ्या ब्राह्मण समाजाला दोष देता कामा नाही शिरके होते किंवा सूर्याजी पिसाळ होते म्हणून मराठ्याला त्या ठिकाणी बदनाम करता कामा नाही त्या त्या व्यक्तीचा ज्या पृथा आहे त्या पद्धतीने या ठिकाणी कारण नसताना राजकीय मुस्लिमांना वाटाव का का की काँग्रेस यांचे आई बाप आहे है दुसरा भाजपा यांचा विरोधक आहे हे राजकीय बोलतोय मी या ठिकाणी आणि त्या पद्धतीनं इथं बदनाम करण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासनाला असेल किंवा काय या ठिकाणी केला गेला पुढे सरकार बदलली गेली दोन तीन ठिकाणी तपासतो आहे पहिल्यांदा काय ते एटीएस स्थानिक पोलीस असं होतं त्या पद्धतीनं गेलेला आहे मला बरंच काय बोलायचं होतं ते पद्धतीनं खोटा गुन्हा दाखल करून त्याचा आयुष्य उद्धवस करायचा प्रयत्न केला का तर तो ऐकत नाही किंवा ते बाकीच आपलं फुटलेलं आहे म्हणून म्हणून मुजावर साहेबाला ताबडतोब प्रोटेक्शन पोलीस प्रोटेक्शन द्या आणि त्यांची फिर्याद दाखल करून या ठिकाणी ते परमवीर सिंग आणि सगळे त्यांची जी टीम होती त्यांना सांगणार कोकटासारखे बोलणार कसा बोलत नाही आमच्या सारख्याला घ्या डेप्युटी शेडवा आम्ही दाखवतो कसा गुन्हा उघड केला आमचा नाही त्यामुळं या ठिकाणी मला सगळ्या यातले फक्त तीन माणसं दाखवा कोण आहेत कुठं आहेत ते सतरा वर्षात मिळत नाही घरच्या लोकाला म्हणजे हा ह्या महादेशिवाय कुठे गेले त्यामुळं हे सत्य आहे मुजावर साहेबाची फिरे तक्रार सत्य आहे आणि नशिबानं आपल्या सगळ्याच्या हिंदू आणि मुस्लिमांच्या ते मुस्लिम स्वतः जातीनं आहेत तरी सुद्धा ते या ठिकाणी भगवा आतंकवाद असू शकत नाही भगवा आतंकवाद नव्हता हे खोटं चाललंय हे त्यांना माहीत पडलं आणि त्यानंतर बाकीच्या घटना घडल्या आणि आज त्यांची अॅपुडेट करून त्यांनी कोर्टात को दिले त्या पद्धतीने गुन्हा दाखल करावा अशी आमची प्रत्येक सह सतरा झालं म्हणतो तुम्ही सहत्र साडेआठ वर्षाला त्यांच्या विचार सरकारने बाजूला तर त्यांनी हे ठिकाणी दखल किती यांची दखल घेण्यासाठी या ठिकाणी मेहून मुजावर किंवा काय आपण म्हणत नाही गाय प्रविष्ट बाबा आहे न्यायप्रविष्ट बाब आहे मग त्या न्यायप्रविष्ट बाबीच्या मुळे त्याच्यात हात घालणं त्यामध्ये ते शक्य झालेलं नाही आणि मुजावर साहेबांनी समजा कोर्टामध्ये हायकोर्ट किंवा सुप्रीमला जर दा दाखल करून या ठिकाणी एफ दाखल करा म्हटलं असतं तर ते घडलंही असतं पण या ठिकाणी परत म्हणले असते आता जसं भाजप रा। काय राष्ट्रवादी आपलं काय आर एस एस यांच्यावर जसे आरोप करतात मग तुमचं तुम सरकार आलं म्हणून तुम्ही दबाव आणला खोटं करायला लावलं म्हणून त्यामुळे ते बिचकून असतील पण आता दुधाचं दूध दुद पाणी कोर्टानं केलेलं आहे कोर्टानं सांगितलं की भगवा आतंकवाद नव्हता त्यानंतर अजून काय राहिला मग हे तीन माणसं जे खऱ्या आरोपी आहेत खऱ्या आरोपी मध्ये ते सुद्धा प्लांट केलेले असतील या ठिकाणी म्हणत नाही का आपण संगत चौघ जण होतो एकट्याला प्रॉपर्टी हालत करायची म्हणजे तिघाचा मर्डर केला त्या टाईप ही भानगड आहे यामुळे ते निघणार निष्पन्न होणार आणि त्यात मात्र शंका नाही यामध्ये हे तीन आरोपी तीन लोक कुठं आहेत केस ह्यानेच करायला लावलं आता मी समजा एखादा गुन्हा काहीतरी करायला लावला त्याला मारून टाकलं काय पुराव कुठे राहणं त्या पद्धतीने केलं गेले असं माझं या ठिकाणी ठामपणे मत आहे आणि त्या दृष्टिकोनातला हा लढा हा राजकीय काय म्हणतात त्याला रूप न देता हिंदुत्व आणि मुस्लिम त्यांनी दिलं की शासनाशी बोलले वरिष्ठाशी बोलले त्याला सस्पेंड केला हेच सांगतोय तो त्याच्यावर गुन्हा दाखल केला इकडे का आता ते आतंकवादी कुणावर त्याचं काय आहे मिळून तोच सांगतोय तो आम काय म्हणतात त्याला जिथं तक्रार करायला आपण जाऊन आधी त्याचा विश्वास कसा उडे आंधळकरचा विश्वास कसा उडे त्या पद्धतीने त्याला ब्लास्ट करून टाकला एखादा करून टाकला की ती आपलं हातपाय तिकडे ही आता अप्लिकेशन देतो त्याला आणि एफ आय आर त्याला माहिती आहे त्यामुळं म्हणता की यामध्ये माझ्या वर्णमंत्री आर आर पाटील कुमार शिंदे यांचा तो कसा पद्धत त्या वेळेला ज्या वेळेला ह्या तपासा तपासाचा तपास एटीएस करत होती त्यावेळेला गृहमंत्री याचा अजून काय पाहिजे कारण त्यांच्या नियंत्रणा खाली जे चाललेलं आणि काय चाललंय स्वतःच्या स्वार्थासाठी काँग्रेससाठी राष्ट्रवादीसाठी हे कुठला उपयोगाचं आहे इथं मुसलमानाला कसं पेटवून द्यायचं मुस्लिमांच्या मनात हिंदूच्या बद्दल कशा भावना भडवायच्या तर या पद्धतीने त्यांनी हे आरोपी करायला लावले आणि ते असा ठाम आरोपच आहे आमचा कारण आर आर पाटील आता बाकीचा लिहि त्यामध्ये आता जास्त वाईट मेलेल्या माणसाबद्दल बोलणं बरं नाही पण ते कशाने मेले काय मेले तुम्हीच बघा मिचा मध्ये काय काय झालं काय नाही तुम्हाला माहिती असा काय त्यामध्ये त्याला काय म्हणतात त्याला काय म्हणत कसला आधार चालला होता की त्याला मध्ये न्यावं लागलं हे उघड नका बोलायला यामध्ये कुणी अंगावर आलं तर शिंगावर याची ताकद आमच्यात आहे कारण आम्ही स्वतः बघलेल्या अनेक अधिकाऱ्याचे कर्मचाऱ्यांचे संसार उद्ध्वस्त करणार पाटील आपल्यातल्या काही मंडळी आमच्याबद्दल तक्रार केली आमच्या कुटुंबासाठी भेटेल आजपर्यंत आम्ही बघतोय काही उघडं बोलायचं नाही आम्हाला आणि त्याला भेटवी नाही आम्ही कुणा परंतु हे सत्य आहे असं सांगितलं की मला ते कळलं तसं की हे आरोपी हे मारले तर मी कोटत चाललंय त्यांनी लगेच तपास करायचं बंद केला त्यांनी साहेब नागपूरला गेलो तीन दिवस मोहन तिकडे गेलो गे नाही कशाला कसं करू एवढ्या मोठ्या माणसाला कशाला आणायचो आणि त्यामुळं ह्याला बिंग फुटलेला आहे आपलं असं त्या परमवीर सिंगला समजल्यानंतर त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल करून सस्पेंड केला तो निर्दोष दहा वर्षांनी सुटला दहा वर्ष भोगला ना जसं आम्ही अजून सोळा वर्ष भोगतोय त्या पद्धतीने चाललंय ह्याला काय बंगल्यावर बसून का नाही राहायला दुसरं का आ, लाव, लाव, <laughs> या पद्धतीने आला पाच कडून आमच्यावर एकदा अँड डीजी अँटी करप्शन न आम्हाला खरेंचेत दिली असताना खरिचेत दिली असताना या ठिकाणी दुसरं आज जर घेतला जातो आणि पुन्हा मुला दाखल केला जातो आणि आपला अधिकारी घेतला तिथं तपासायला आणला जातो रिटायर कॉंग्रेस चा आहे ही पद्धत आहे हेच पद्धत काँग्रेसने वापरलेली आहे आणि आज दुधाचं दूध पाणी करणारं हे भारतीय जनता पक्ष आणि या सरकार आमच्या एकनाथ शिंदेसाहेब आणि अजितदादाचं आहे जे आहे ते रोखोक आहे त्यामुळं यामध्ये माझं म्हणणं आहे यांनी तात्काळ हिंदू मुस्लिमांच्या ऐक्यासाठी किंवा आमच्यामध्ये कुठलंही मन कलुषित होऊ नये म्हणून या गुन्ह्याचा तपास फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये आणि एक महिन्यात लावा हे प्रकरण तुम्ही हाती घेतल्यामुळे भविष्यात तुमच्यावरती सुद्धा काही शंभर टक्के येणार की आमच्यावर येईल ईडी येईल सीडी येईल फीडी येईल त्याला कोण हा सरकार नाही आमचं असलं तरी काय उद्याला काय बारकेटी झाल्या तरी सगळं फेस करायचं तयार जनतेसाठी लोकांसाठी आठ आठ वर्ष अन्न क्षेत्राला करतो सीबीआय आलं काय आणखी इन्कम टॅक्स आला काय भेरू आम्ही काय आमच्याकडे बघा ना ती जाऊन काय आहे घरी इथं काय म्हणतात त्याला तांदूळ आणायचं म्हणतात आमची पंचायत पडते काय होऊन काय होणार किती खोट्या करणार आहे आज वाचा फुटली ना सतरा वर्षांनी तरी वाचक फुटली या गोष्टी का फुटले आणि परमेश्वराने मुस्लिम बांधवाच्या मनातला संशय घालवायला मुस्लिम इन्स्पेक्टरने जी वाचा फोडली की भगवा आत्ता नव्हता हे माझ्यावरचा म्हणलं आणि ते काय पाहिजे कसले जगले पाहिजे तुम्हाला ते तुम्हीच सांगा त्यामुळे आर एस ए भाजपनं ते काय केलं अजिबात केवळ आपला जो दृष्टिकोन आणि बनवून ठेवलेला आहे जर तुम्ही त्या हो काय इंटरनेटवर गेलात तर काँग्रेसची सुरुवात तर काँग्रेसचं काय पक्षावर बोलतो माझे पक्षाचे माझ्या घरचे लोक तिथे पदाधिकारी आहेत माझे आमदार सुद्धा माझी हिवाळी काँग्रेसचे आहे पण या ठिकाणी मी सुद्धा सत्य झालो त्याचं सगळं बघून नेहरू पासूनच असेल कशापासूनच असेल काय ते आता बाकी राजकीय बोलणं बरं नाही ह्या तपासामध्ये बॉम्बराजच्या तपासामध्ये हिंदू मुस्लिमांचं ऐक्य देशात एकत्र राहावं असं वाटत आज तुम्ही विचारता किंवा मुस्लिम नेते विचारताय की जर हे निर्दोष आरोपी असतील तर मग खरे आरोपी कोण आहे काय हे तीन आहे दाखवा ना तुम्ही तुम्ही विचारा ना हे मग जर आरोपी तुमचा मुस्लिम पोलीस इन्स्पेक्टर करतोय ह्या ती तीन आरोपी खरे यांचा तीन आरोपीला कमी जास्त म्हणजे मर्डर त्या तीन न केलाय त्याचा पुरावा नष्ट केलाय बॉडी नष्ट केले असं मुज्यावर म्हणतोय मग आणखी काय पाहिजे हे शोधलं पाहिजे ना त्यामुळे हे चुकीचं घडलेलं आहे मतासाठी घडलेलं आहे निश्चित गुन्हा दाखल करा अशी एक शिवसैनिक आणि माजी पोलीस इन्स्पेक्टर यांना त्यांनी माझी विनंती आहे जय हिंद जय महाराष्ट्र जय भेद जय लघुजी हा बोला आमदार रोहित पवार